श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थ आपल्या एका चरित्रात म्हणतात की तू उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी. जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र मिळव विजय. बघ तुला जमतं का? तू मठात रोज जा, नको जाऊस, तुझी इच्छा. तिथे नमस्कार केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र मात कर. बघ तुला जमतं का? तू सोवळं ओवळं मन मान किंवा नको मानूस, हक्क तुझा ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र ठेव पवित्र. बघ तुला जमतं का? तू 11 माळ जप, स्वामी चरित्र गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मनं जरूर वाच. बघ तुला जमतं का? तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी. त्यासाठी सवड नसली तरी चालेल, पण सेवेत असलेल्या भक्तांमध्ये स्वामी पाहायला नक्की शिक. बघ तुला जमतं का? नको शोधू तू मला स्वामी दरबारी, मी तुझ्या शेजारीच आहे, शोधून बघ तुला मी दिसतोय का? तू उपवास कर किंवा नको करूस, मर्जी तुझी. जिभेवर मात्र ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र विजय मिळव. बघ तुला जमतं का? स्वामी आपल्या भक्तांना त्यांच्या एका चरित्रात म्हणतात की तू उपवास करू नकोस, तुझी मर्जी, उपवास कर किंवा नको करू, जिभेवर तुझ्या ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझ्या मोहांवर मात्र विजय मिळव. कारण मोह माया बंधनात तू अडकू नकोस, स्वतःच्या मनाला गुंतवू नकोस. बघ तुला हे जमतंय का ते. तू मठात रोज जा किंवा नको जाऊस, इच्छा तुझी. तिथे नमस्कार केला नाहीस तरी चालेल, पण तुझ्या अहंकारावर मात्र मात कर. बघ तुला जमतंय का हे. स्वामींच्या मते तुम्ही मठात जावा किंवा नका जाऊ, तुमची इच्छा. तिथे नमस्कार केला नाही तरी चालेल, पण तुमच्यातला जो अहंकार आहे, अहमपणा आहे, त्याच्यावर तुम्हाला मात करता आली पाहिजे. एक सर्वसामान्य माणूस म्हणून तुम्ही अहंकार सोडायला तुम्हाला जमतंय का, असे स्वामी म्हणतायत. तू सोवळं ओवळं मान किंवा नको माणूस, हक्क तुझा, ते सर्व मानलं नाहीस तरी चालेल, पण तुझे आचार मात्र पवित्र ठेव. बघ तुला जमतंय का? स्वामींच्या मते तुम्ही तुमचे हक्क मानले नाही तरी चालेल, तुमचे आचार मात्र पवित्र ठेवायला पाहिजे, तुमचं मन मात्र पवित्र ठेवायला पाहिजे. स्वामी म्हणतात, तू 11 माळ जप, स्वामी चरित्र गुरुचरित्र वाच किंवा नको वाचूस, निवड तुझी. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण आपल्या माणसांची मनं जरूर वाच. बघ तुला जमतंय का हे? स्वामींच्या मते तुम्ही 11 माळी जप नाही केला तरी चालेल. स्वामी चरित्र गुरुचरित्र वाचा किंवा नका वाचू, तुमची निवड. त्यासाठी वेळ नसला तरी चालेल, पण तुमची जी माणसं आहेत त्यांची मनं जरूर तुम्ही जपा. स्वामी म्हणतात, तू स्वामी दरबारात सेवेला ये किंवा नको येऊस, आवड तुझी. स्वामी सांगतात, वेळ कोणाचीही सारखी नसते. रडावं तर त्यांना पण लागतं ज्यांनी दुसऱ्याच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांना रडवलेलं असतं. स्वामी सांगतात, इथेच कमवायचे आहे आणि इथेच गमवायचे आहे, म्हणून कोणालाही काही देता आलं नाही तरी चालेल, पण कोणाचे मन दुखवू नका, कारण माणुसकीचे मोल हे पैशापेक्षा खूप मोठं असतं. स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असते. काही लोक आपल्या वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं घ्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंद मिळतो. स्वामी सांगतात, राग आला की ओरडण्यासाठी ताकद लागत नाही. राग आला की ओरडण्यासाठी ताकद लागत नाही, तर शांत राहण्यासाठी लागते. म्हणून जीवनात जेव्हा राग येईल तेव्हा शांत राहा. स्वामी सांगतात, कुणाच्या वाईट विचारानं तुमचं काहीच वाईट होणार नाही, कारण तुमचा करता आणि करविता तुमच्या पाठीशी उभा आहे. स्वामी सांगतात, आपण आपल्या अंतर्मनाशी प्रामाणिक असलो की खरे जगतो. लोकांना काहीही म्हणू देत की तू वेडा आहेस म्हणून, आपण आपल्या अंतर्मनाशी प्रामाणिक असलो की खरे जगतो. पण तुझे वेडेपण जगासाठी आहे, लक्षात ठेव. जेव्हा जेव्हा तू बोलशील तेव्हा तेव्हा ते शब्द सत्य असावेत आणि सत्याचं पालन केलं आपल्या बोलण्यातच दिसतं.
आणि आपल्या बोलण्यातच दिव्यता असते. जे तुमच्याशी वाईट वागतात त्यांच्याशी ना वाईट वागायचं ना चांगलं वागायचं, त्यांच्यापासून लांब राहायचं. स्वामी सांगतात, ज्यांचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. या उलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की मागायला काही उरत नाही. स्वामी सांगतात, इतरांना आनंदी बघायला आवडणं हे अतिशय निरोगी मनाचे लक्षण आहे. इतरांसाठी काहीतरी चांगलं करावंसं वाटणं ही एक संवेदनशील हृदयाची खूण आहे. इतरांच्या डोळ्यात अश्रू बघून त्यांचे दुःख निवारण करणे म्हणजे आपण एक चांगला माणूस असल्याचं मापदंड आहे. स्वामी सांगतात, माणसाने एकदम सुखाने आयुष्य जगावे. काल आपल्या बरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. स्वामी सांगतात, आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल: आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, माझ्यावर विश्वास ठेव. जिथे तुझे कष्ट आणि मर्यादा संपते तिथून पुढे माझे चमत्कार सुरू होतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, सुख आपल्या अहंकाराची परीक्षा घेते तर दुःख आपल्या धैर्याची परीक्षा घेते. दोन्ही परीक्षांमध्ये जी व्यक्ती उत्तीर्ण होते ती जीवनात नेहमी यशस्वी होते. श्री गुरु स्वामी समर्थ महाराज. स्वामी सांगतात, जर नशिबात असेल तर निघून गेलेले पण परत येईल, पण नशिबात नसेल तर आलेलेही निघून जाईल. त्यामुळे नको त्या अपेक्षा बाळगू नका. जे मिळतंय ते सांभाळायला शिका. स्वामी सांगतात, कोणतंही नातं आपल्या स्वतःच्या इच्छेनुसार नाही जोडल्या जात, कारण आपल्याला कधी, कुठे आणि कोणाला भेटायचे हे सर्व फक्त स्वामी ठरवतात.
स्वामी सांगतात की बाळा, तुझा प्रवास थोडा खडतर आहे, पण शेवट चमत्कारी असेल. माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चालत राहा, कारण मी तुझ्या सतत पाठीशीच आहे. संकटे येतील, पण न डगमगता उभा राहा. माझी कृपा तुझे रक्षण करत राहील. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला भाग्य लागतं. स्वामी सांगतात, सराव व्यक्तीला बळकट बनवतो, दुःख व्यक्तीला माणूस बनवते, अपयश व्यक्तीला विनम्रता शिकवते, यश व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला चमक देते, परंतु फक्त विश्वासच व्यक्तीला पुढे चालण्याची प्रेरणा देत असते. स्वामी सांगतात, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे तुला आवडतं, मी ते देतो जे तुझ्यासाठी चांगलं आहे. स्वामी सांगतात, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी जे